जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
बीडच्या केज तालुक्यातून धक्कादायक प्रकार समोर आलाय. केजमधील सौर ऊर्जा प्रकल्पाच्या अभियंत्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. तब्बल 8 तास शोध घेतल्यानंतर अभियंत्याचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात यश आलंय. अभियंत्याचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यासाठी अग्निशमन दलाची मदत घेण्यात आली होती. मिळालेल्या माहितीनुसार केज तालुक्यातील कानडी माळी परिसरात सौर ऊर्जा प्रकल्पाचं काम सुरू आहे. या ठिकाणी सचिन गोरे हा अभियंता कार्यरत होता. सहकाऱ्यांसह जवळच असलेल्या एका खदानीच्या पाण्यात पोहण्यासाठी सचिन गेला होता. पाण्याचा अंदाज न आल्यानं खदानीच्या पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाला. मृत सचिन गोरे हा मूळचा लातूर येथील रहिवासी आहे. तो बीडच्या केज तालुक्यातील कानडी माळी परिसरातील सौर ऊर्जा प्रकल्पामध्ये कार्यरत होता. जवळच असलेल्या एका खदानीच्या पाण्यात सचिन त्याच्या सहकाऱ्यांसह पोहण्यासाठी गेला. पोहत असताना तो पाण्यात बुडाला. सहकाऱ्यांनी त्याला शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं नाही. खूप शोध घेऊनही सचिन सापडत नसल्यानं सहकाऱ्यांनी अग्निशमन दलाशी संपर्क केला. अग्निशमन दलाच्या जवानांनी तब्बल 8 तासानंतर सचिन गोरेचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. मोठ्या प्रकल्पातील अभियंत्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची माहिती समोर आल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.